नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कोण्या राजाची राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मृण्मयीला सर्वजण बोलण्यामुळे तिला खूप राग आलेला असतो आणि ती तेथे अंधारात त्या स्टेजच्या खोलीमध्ये बसलेली असते. तेव्हा तिला कबीरचे बोलणेसुद्धा आठवते, कारण कबीर तिला म्हटलेला असतो की तुला जर हे पात्र झेपत नसेल तर तू आत्तासुद्धा ही स्क्रिप्ट बदलू शकते. आणि जे अविनाश सर ते असतात ते सुद्धा मृण्मयीवर रागवलेले असतात. तेव्हा मृण्मयीला खूप असा ते सर्व आठवून राग येतो आणि तेवढ्यात तेथे गुंजा येते. तेव्हा मृण्मयीला तिची मॅडम तिला जे काही बोललेले असते की तुला हे नाटक झेपते की नाही, आणि आता असे वाटायला लागले की काय की सोपे नाटक आपण निवडायला हवे होते. तर मृण्मयीला आणखीनच राग येतो. गुंजाला बघून मृण्मयी विचारते की तू आत्ता यावेळी येथे काय करतेस? गुंजा विचारते की येथे या वेळेला तुम्ही एकट्या का बसलात? तेव्हा मृण्मयी भडकते आणि आत्ताच्या आत्ता तू इथून निघून जा असे गुंजाला सांगते. गुंजा खूप भयंकर भडकते आणि मला हकलणारी तू कोण ग? उठसूट मला बोलत राहते, कोण आहेस ग तू? स्वर्गाची अप्सरा का दुनियाची मालकीन? तेव्हा मृण्मयी लगेच उठते आणि गुंजाला म्हणते की माझ्याशी बोलण्याची तुझी इतकी हिंमत झाली का? म्हणून लगेच गुंजाला ती हाताला धरून ढकलण्याचा प्रयत्न करते. तेव्हा गुंजा मृण्मयीचा हात हिसकावते आणि या गुंजाची हिंमत तू अजून बघितलेली नाहीस. तुझ्याशी भांडायला जितकी हिंमत लागते त्यासाठी तुझे ते कडवे बोल ऐकण्यासाठी हिंमतच लागते. माणसाने स्वतःचा अपमान किती हा झेलायचा असतो ते आता मी ठरवले की आता बाद झाले. तेव्हा मृण्मयी म्हणते की मग माझा अपमान करते त्याचं काय ग? तुझ्यामुळे माझे कामामध्ये नीट लक्ष लागत नाही, तुझ्यामुळं मी मला सोमा आवडत नाही, तुझ्यामुळे माझे कामसुद्धा पूर्ण होत नाही, मला ते सर्व दागिने आणि ती सोमाच मला आवडत नाही आणि हे सर्व तुझ्यामुळे होते, हे सर्व तुझ्यामुळे होते आणि वरून तू मला उद्धट बोलते. म्हणून मृण्मयी ही गुंजाला झटापट करू लागते. फार माज आला का काय म्हणून गुंजाला ती आसडते. गुंजा सुद्धा काही कमी नसते आणि आता हेच बाकी होते, तोंडानं बोलून तुमचे भागले नाही. तेव्हा गुंजा आणि मृण्मयी यांच्यामध्ये खूप मारामारी होत असते. तर गुंजाला मृण्मयी ही खाली पाडून देते आणि समोर जी काठी असते ती घेऊन उचलते आणि गुंजा मी तुला सोडणार नाही अशी तिला धमकी देत असते. गुंजा उठते आणि मला सुद्धा हेच लागते, मला सुद्धा हेच लागते की कोणचं सुद्धा फार व्हायला पाहिजे. तेव्हा मृण्मयी झटापट करत तू काय बोलतेस हे तुझे तुला समजते का असे गुंजाला विचारते. तेव्हा गुंजा खूप भडकलेली असते आणि मला मी काय करते ते समजते मृण्मयी ताई, फक्त तुम्हाला ते कळायला हवे. हे पागलपण हा वेडेपणा अजून वाढायला पाहिजे सोमा बनवण्यासाठी. तुमच्या आतमध्ये सुद्धा एक सोमा दडलेली आहे, स्वतःला विस्कटून टाका, विसरून जा की तुम्ही कोण आहात काय आहात. मृण्मयी ताईंना मागे टाका आणि तरच तुम्हाला पुढे वाट भटकलेली सोमा सापडेल. तेव्हा गुंजा आपल्या हातातील ते लाकूड फेकून देते आणि मृण्मयी ताई तुम्हाला हेच समजायचे होते म्हणून मी हे सर्व केल्याचे ती सांगते. तेवढ्यात तेथे लाईट चालू होते. अविनाश सर, कबीर आणि आणखीन एक मुलगी तेथे येऊन पोहोचतात. तर अविनाश सर हे टाळ्या वाजवतात.
मृण्मयी फक्त हे सर्व बघत असते. अविनाश सर खुश होऊन गुंजाला वेल डन करतात आणि मृण्मयीला म्हणतात गुड एफर्ट्स आणि हेच हवे होते. मृण्मयीला मात्र काही समजत नाही, ती गुंजाकडे बघत असते. तेव्हा गुंजा मृण्मयीला म्हणते की आहो हे सर्व नाटक होते आणि असा भलत्या कुणाचा राग कुणावर काढू नये आणि माझी सजा त्या सोमाला का देता, त्या परीस तुम्ही त्या सोमावर विश्वास ठेवा, तिच्यावर प्रेम करा, तेव्हा कुठे तुम्हाला त्या विश्वावर प्रेम करता येईल. ते मृण्मयी ही कबीरकडे बघत असते. गुंजा म्हणते की प्रेमाने गोष्टी सोप्या होत्या, मन आणि नजर दोन्हीसुद्धा साफ होतात. तेव्हा मृण्मयीला हात लावून गुंजाही खुश होऊन ऑल the best करते. तर अविनाश सर आणि सर्वजण टाळ्या वाजवतात आणि कबीर सुद्धा. तर मृण्मयी फक्त बघत असते. तेव्हा गुंजा स्टेजवरून खाली उतरून निघून येते. त्यानंतर इकडे कबीर घरामध्ये असतो. तर नित्या आणि नैतिक हे जेवण जेवण असे करत खूप आरडाओरडा करत असतात. तर विजय येते आणि विजय कबीरला विचारते की अरे कसला इतका आरडाओरडा गोंधळ सुरू आहे. तेव्हा कबीर म्हणतो की लहान मुलांचा. तर विजय आतमध्ये येते आणि नित्या आणि नैतिकला मारू लागते. तर मधू आतमधून येते आणि वहिनी त्यांना भूक लागली, तुम्ही त्यांना का मारतास असे वि सांगते. तर गुंजा आणि अशोकदादा सुद्धा तेथेच असतात. तेव्हा विजय भटकते आणि मधू पग किती गोंधळ घालतात, भाजी मंडईत आल्यासारखे मला वाटते, म्हणून ती मुलांना शांत राहण्यासाठी सांगते. आणि विजय मधूकडे येऊन वि- मधूला विचारते की अजून जेवण झाले नाही म्हणजे अजून स्वयंपाकसुद्धा तयार नाही का असे विचारते. आणि मृण्मयी स्वयंपाक करणार होती, मग आहे कुठे ती? मधू म्हणते की मी स्वयंपाकाला सुरुवात केली, आत्ता स्वयंपाक पूर्ण होईल. तर विजय म्हणते की तू. तेव्हा अशोकदादा म्हणतात की मला तुमच्या बायकाचे प्लॅनिंग कळतच नाही, येथे स्वयंपाक बाकी असताना तुम्ही सर्वजणी बाहेर काय आहे हे? तेव्हा विजय म्हणते की भाऊजी आम्ही इतक्या बेजबाबदार नाही, तुम्ही तर असे बोलता की इतक्या वर्ष मी आम्ही तुम्हाला उपाशीच ठेवले. तेव्हा अशोकदादा म्हणतात की हो, पण आता स्वयंपाक तर तयार नाही ना. तेव्हा विजय म्हणते की संध्याकाळची स्वयंपाकाची जबाबदारी मृण्मयीने घेतली होती आणि मधूला विचारते की मृण्मयी कुठे आहे, ती सर्व तयारी करणार होती. तर मधू म्हणते की हो. तेव्हा गुंजा लगेच म्हणते की आई मला मदत करून द्या, दोनाला जर चार हात लागले तर स्वयंपाक आलसा होईल आणि चिमुकल्यांना खरंच किती भूक लागली. तर मधू लगेच गुंजावर ओरडते आणि तू शांतच राहा असे म्हणते आणि रागाने किचनमध्ये निघून जाते. तर गुंजा मनात तिला खूप वाईट वाटते आणि देवडोंगरोबा लेकरं उपाशी आहेत, फक्त उभी राहून हे सर्व बघते. तर विजय ही नित्या आणि नैतिकवर ओरडत असते की गोंधळ घालू नका, आरडाओरडा करू नका. तर अशोकदादा म्हणतात की ह्या मृण्मयीमुळे घरामध्ये दररोज वादही होणारच. त्यानंतर इकडे मृण्मयी ही आपल्या रूममध्ये येऊन झोपलेली असते आणि कबीर आतमध्ये येतो. तेव्हा कबीर मृण्मयीला उठ असे म्हणत असतो, तू रात्रीच्या स्वयंपाकाची जबाबदारी घेतली, मुले उपाशी आहेत, तर तो उठवण्याचा प्रयत्न करतो तर मृण्मयी म्हणते की अरे खरंच मी खूप दमले, मला झोपून दे. कबीर म्हणतो की किती बेजबाबदार वागतेस आणि बाहेर सर्वजण उपाशी बसलेस हे सुद्धा कळत नाही का तुला? तर मृण्मयी म्हणते की नाही कळत, तू जा, मला झोपून दे प्लीज. तेव्हा कबीर रागाने मृण्मयी उठ असे म्हणतो. मृण्मयी उठून बसते आणि काय झाले असे कबीरला विचारते आणि तू मुलं ओरडतील म्हणतो तर मुलांसाठी काहीतरी ऑर्डर कर आणि जेव्हा काकू आणि आई येतील तर त्या स्वयंपाक बनवतील, त्यामुळे तुम्हाला झोपून देत. तर कबीर म्हणतो की मी सर्वांसाठी सुद्धा ऑर्डर करू शकतो आणि ते तर मी करणार, परंतु नाटकाचे काय आणि उद्यावर प्रयोग आहे, अजून सुद्धा तू वाक्य विसरतेस, तुला प्रॅक्टिस करायची नाही का? मृण्मयी म्हणते की होईन सर्व, तू काळजी करू नकोस, परंतु आत्ता प्लीज मला झोपून दे. मी जर आत्ता झोपले नाही तर उद्या स्टेजवर मी खूप हॉलिबल दिसेल, मला प्लीज झोपून दे म्हणून मृण्मयी झोपते. त्यानंतर इकडे बाहेर अशोकदादा मधुला ओरडत असतात की आमची जाऊन दे, परंतु मुलांना तरी व्यवस्थित वेळेवर जेवायला देत जा. तर विजय म्हणते की नाहीतर काय, आणि त्या कविताला सुद्धा आज नेमकं ऑफिसमधून यायला उशीर होणार. आणि भाऊजी तुम्हाला सांगते की एकदा घराबाहेर पडल्यानंतर घरात येईपर्यंत काही सांगता येत नाही, त्यातही रेशीम यांना आत्ताच डॉक्टरांकडे घेऊन गेली, मग तुम्हीच मला समजावा की सर्वांनी आपला वाटा उचलायला नको का? आणि मधुला आवाज देऊन बाहेर बोलवते आणि स्वयंपाक झाला की नाही, किती वेळ लावला तू असे विचारत असते. तर मधु बाहेर येते, आत्ताच कुकर झालाय आणि दुसरीकडे भाजीला फोडणी सुद्धा दिली, आता लगेच पोळ्या होईल, मग लगेच मी मुलांना वाढते. तेव्हा विजय म्हणते की कर सर्व काही तूच कर, आणि अशी कशी तू एकतर त्या गुंजाला सुद्धा स्वयंपाकघरात येण्यासाठी बंदी घातली आणि जिच्या जीवावर तू बंदी घातली त्या मॅडम तर त्यांच्या खोलीमध्ये आराम करतात, चांगली घोरत पडली ते, आणि मधु तुला कसे समजत नाही. आणि गुंजाकडे बघ ती, मला मान्य आहे की तिची परीक्षा आहे, परंतु पोरांसाठी तिचा जीव किती तुटतो ग, आणि तू तिला स्वयंपाकघरात येण्यासाठी बंदी करतेस. तेव्हा अशोकदादा सुद्धा मधुवर रागवतात, तुझं आजकालचं वागणं मला समजत नाही, स्वयंपाक झाल्यानंतर मला सांग, मग मी जेवायला येतो असे बोलून रागाने ते सुद्धा रूममध्ये निघून जातात. तर विजय म्हणत असते की मधु तुझ्या ह्या अशा वागण्यामुळे आयुष्यभर तू या घरची सूनच बनून राहणार, सासू झाली मग सासूसारखी वाग, सर्व जबाबदारी सुनावर टाक. तेव्हा नित्या आणि नैतिक म्हणत असतात की आजी जेवायला दे ना ग, भूक लागली खूप. नैतिक म्हणतो की माझी मम्मा कुठे आहे, ती जर असती तर तिने मला जेवायला दिले असते. तर गुंजा म्हणते की पोरांनो दहा मिनिटात मी तुम्हाला गरमागरम जेवण रेडी करते. आणि गुंजा ही किचनमध्ये जायला निघते. तर मधू म्हणत असते की गुंजा थांब, गुंजा मात्र काही ऐकत नाही आणि किचनमध्ये निघून येते. तर ही नित्या आणि नैतिकला म्हणते की तुम्ही माझ्यासोबत चला, जेव्हा स्वयंपाक होईल तेव्हा मधू आम्हाला कळव असे बोलून रागाने विजयसुद्धा मुलांना घेऊन आतमध्ये निघून जाते. तर गुंजा किचनमध्ये येते. तर मधू म्हणत असते की गुंजा थांब, गुंजा काही ऐकत नाही आणि ती कढई घेऊन त्यामध्ये ती भाजीला फोडणी देण्याचा प्रयत्न करत असते. तर गुंजा म्हणते की आई मुलांना कधी जेवायला तुम्ही देणार? तेव्हा मधूला म्हणत असते की तुम्ही पाच चपात्यांची कणिक मळून घ्या, तोपर्यंत मी भाजी फोडणीला टाकते. मधू म्हणते की गुंजा सांगितलेले तुला ऐकू येत नाही का? तर गुंजा त्याकडे लक्ष न देता कुकर झालेला आहे, तुम्ही वरणाला फोडणी घालायची आहे आणि मग बाकीच्या चपात्या नंतर करू असे मधूला सांगत असते. मधू जोरात ओरडते की गुंजा थांब. तर गुंजा म्हणते की माझ्या घरातील उपाशी असताना तुम्ही कशा असं मला सांगू शकतात की स्वयंपाक करू नकोस. तेव्हा मधू गुंजाच्या हाताला धरते आणि सनकन अशी गुंजाच्या कानामागे देते आणि गुंजाला म्हणते की या घरची सून नाही तू आणि सून बनण्याचा सुद्धा प्रयत्न करू नकोस. तेव्हा गुंजा म्हणते की शेवटी पोटातलं ओठावर तर आलेस. तर मधूला पस्तावा होतो. तेव्हा मधू आपला चेहरा वळवते आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी येत असते. तर गुंजा म्हणते की आई, तुम्हाला जे खरे आहे ते समजा ठाव आहे ना हो. तेव्हा मधू मान डोलावून हो बोलते. तर गुंजा म्हणते की मग त्या दिवशी तुम्ही मार मला माघारी घेऊन का आलात? त्या दिवशीच या घरातील ही ब्याद निघून जाणार होती, मग का तुम्ही मला माघारी घेऊन आलात? तुमचा जीव माझ्यासाठी तुटतो ना. तेव्हा लगेच गुंजाने जे हात मधूचे धरलेले असतात तर मधू लगेच तिच्या हातातून हात काढून घेते आणि परत भाजी फोडणीला टाकत मधूला म्हणते की माझा सुद्धा जीव तुमच्यासाठी, लेकरांसाठी, साहेबासाठी. तर मधूला धक्का बसतो आणि मधू म्हणते की गुंजा. तेव्हा गुंजा म्हणते गुतडा का होतो हे तुम्हाला माहिती आहे ना? कारण तुम्ही खूप चांगली माणसं आहात. कुणाचे मन मोडायला नको, कुणाला वाईट वाटायला नको, या असे तुमच्या आणि साहेबांच्या मनात वेगवेगळे विचार येत असतात. साहेबा इतका साफ दिलाचा माणूस मी अजूनपर्यंत बघितला सुद्धा नाही, म्हणून जबरदस्तीने लग्न होऊन सुद्धा ते मला या घरामध्ये घेऊन आलेत. या घरामध्ये मला आसरा दिला, आपुलकी दिली, माया दिली आणि तुम्ही चांगल्या आहात म्हणून तुम्ही मला घराबाहेर न काढता नोकरीला लावून मला माझ्या पायावरती उभे करायला निघालात. तुम्ही इतक्या चांगल्या आहात, इतरांचा विचार करता, मग हीच तुमची खूप मोठी चुकी आहे. तर मधू म्हणते की नाही गुंजा, चांगलं असणे, इतरांचा विचार करणे ही मोठी चूक असू शकत नाही, परंतु चांगुलपणाचा विचार करता करता स्वतः त्यामध्ये वाहवत जाणे, लोकांचा विचार करण्यात बसण्यात ही चूक आहे आणि त्यामध्ये स्वतःला विसरण्यात. आणि तुमच्या लग्नाबद्दल सर्व काही मला माहीत तर आहे, परंतु जे काही घडले त्यामध्ये तुझी काही चूक नाही हे सुद्धा मला माहिती आहे, पण चांगुलपणामध्ये मी वाहून जाऊ शकत नाही. माझी नाती वाहवत जात नाही, मला ते धरून ठेवतात, एक मृण्मयीची सासू म्हणून आणि सर्वेश्वरची बहीण म्हणून. गुंजा म्हणते की मी तुम्हाला तेच समजावते की तुमच्याकडे इतकी नाती असताना तुम्ही मला का धरून ठेवता? उद्या साहेबांचे आणि मृण्मयीताईचे नाटक आहे तेव्हा त्यांना माझी गरज लागेल, त्यांच्या रंगाचा बेरंग मी होऊन देणार नाही, परंतु एकदा का नाटकाचा तो खेळ संपला की मला सोडून द्या. कधीही या घरची सून बनायचे नाही. सून बनवण्यासाठी आधी धन्याची तर बाई व्हायला हवी, मग मी साहेबाची बायको कशी बनेन? तो तर मृण्मयीताईंचा हक्क आहे. मी तर तुमची मुलगी आहे ना आणि मी तुम्हाला आई म्हणू शकते ना, तर मी या घरामध्ये राहिले सुद्धा असते, परंतु कोणत्या नात्याने राहू ते मलाच अगोदर सांगा. मी तुम्हाला आई तर म्हणू शकते ना? तेव्हा मधू मनात विचार करते की तू या घरची सून असती आणि लेक जरी असती तरी जोपर्यंत या घरात राहशील तोपर्यंत माया लावत राहशील आणि तुझी माया मृण्मयीचा घात करेल, तुझी ओंजळ भरेल ग, परंतु तिची झोळी मात्र कायम रिकामी राहील. त्याचे काय? तर मधू ही गुंजा ही मधूचा हात धरते आणि विचारते की आई, तुम्ही इतक्या शांत का आहात, उत्तर द्या. मला आई म्हटले तर चालेल का? तर मग मधू म्हणते की मी तुझी सासूसुद्धा नाही आणि आईसुद्धा नाही. तर गुंजाच्या डोळ्यामध्ये पाणी येते आणि हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये गुंजा ही आपल्या रूममध्ये येते, दरवाजा लावून खूप रडत ती देवी आईला हात जोडते की आज मी एका आईला पारखी झाले, परंतु तू तर माझ्यासोबत कायम राहशील ना, मी तुला भेटण्यासाठी येते. तेव्हा गुंजा ही डोंगरवाडीला जाण्याचा निर्णय घेते. तर मधू तिला म्हणत असते की गुंजा, अजून एकदा विचार कर, येथे राहून तू तुझ्या भविष्याचा विचार करू शकतेस. तर गुंजा म्हणत असते की माझी आई मला सांगत असते की एखाद्याने भोत दिले तर त्याचा हात धरू नये आणि एखाद्याने आधार दिला तर त्याच्या कुबड्या बनू नयेत. तर मधुला ते ऐकून वाईट वाटते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.